वीर शिरोमणी हिंदू क्रांती सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या आर्थिक महामंडळाला शिंदे सरकारने मंजुरी दिल्याबद्दल आज दिनांक 24 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता प्रभात चौक येथील वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याजवळ राजपूत समाजातर्फे फटाके फोडत, पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राजपूत समाज बांधवांतर्फे जल्लोष करण्यात आला व शासनाचे आभार मानण्यात आले. यावेळी आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असल्याच्या भावना राजपूत समाज बांधवांनी बोलून दाखवल्या आहेत. या प्रसंगी माजी महापौर सीमा भोळे यांच्या उपस्थितीत फटाके फोडत, पेढे वाटप करत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राजपूत समाज बांधव संग्रामसिंग सूर्यवंशी, प्रवीणसिंग पाटील, आनंदसिंग ठोके, सज्जनसिंग पवार, भरत पाटील, दिलीप पाटील, विलास पाटील, चंद्रशेखर राजपूत, विठ्ठल सिंग मोरे, ॲडव्होकेट देवेंद्र सिंग जाधव, रामचंद्र पाटील, किरण राजपूत, ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, ॲडव्होकेट योगेश पाटील, संदीप पाटील, महेंद्र पाटील, महेंद्र राजपूत, BH Khandadkar, Narendra Patil, Nitin Patil, Tejas Pawar, Sachin Patil, Munnasingh Rajput, Bhojraj Rajput, Vishal Rajput, Yuvraj Rajput, Ashish Rajput, Darshan Rajput, Abhijit Rajput, Rishi Rajput, Vikas Patil, Bharat Patil, Samadhan Mahajan आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. हे उपोषण सकल राजपूत समाजाच्या वतीने घेण्यात आले होते. त्यात समाजातील विविध संघटनांचा समावेश होता. समाजाच्या वतीने संभाजीनगर येथे झालेल्या ऐतिहासिक सभेत हा विषय मांडण्यात आला असून यावेळी राज्य सरकारने आज या महामंडळाला मंजुरी दिली असून समाज बांधवांतर्फे जल्लोष करण्यात आला.
आज राजपूत समाजातर्फे या ठिकाणी जल्लोष केला गेला आहे. महाराणा प्रताप सिंग महामंडळाला मंजुरी देण्यात आली आहे, काय सांगणार?
आज एक अत्यंत आनंदाचा आणि ऐतिहासिक सण आहे, दिवस आहे. या दिवसासाठी गेले अनेक वर्ष समाज अनेक आंदोलनं व निवेदनं सरकारपुढं देत होता. ह्या आर्थिक विकास महामंडळासाठी गेले कित्येक वर्ष समाज मागणी करत होता, कारण समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना याचा लाभ मिळावा या आर्थिक विकास महामंडळाचा, ही समाजाची इच्छा होती. जळगाव शहरात अखिल भारतीय क्षत्रिय महासभाने जे राष्ट्रीय कार्यकारिणी घेतली मागच्या वर्षी, त्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ही मांग आम्ही पुन्हा एकदा उचलली, तिथं निवेदन सरकारला दिलं. त्यानंतर संभाजीनगर येथे एक ऐतिहासिक सभा झाली, ज्या सभेला राजनाथ सिंहजी, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, हे हजर होते व त्यांनी तिथं घोषणा केली की लवकरच आम्ही या महामंडळाची पूर्तता करू व त्यानंतर 6-7 महिने लोटले पण काही झालं नाही व जळगाव शहरात एक ऐतिहासिक उपोषण झालं. त्या उपोषणाला उपोषणकर्ते रोशनसिंग राजपूत, गिरीश परदेशी हे बसले होते व त्यांच्या उपोषणाला सर्व पक्षांनी, संघटनांनी समर्थन दिलं. त्याचबरोबर या शहराचे जे आमदार राजूमामा भोळे आहेत व या जिल्ह्याचे राजपूत समाजाचे नेते व आमदार किशोर आप्पासाहेब पाटील यांनी पण ह्या उपोषणस्थळी भेट देऊन या उपोषणकर्त्यांचं व पूर्ण समाजाची मागणी सरकारपुढं वारंवार ठेवली, पाठपुरवठा केला व त्याप्रमाणे समाजाच्या सर्व संघटनांनी अखिल भारतीय क्षत्रिय महासभा, श्री राजपूत करणी सेना, सकल राजपूत समाज आणि इतर राजपूत संघटना या सर्व अग्रेसर होऊन या सर्व समाज संस्थांनी पण आपल्या आपल्या परीने याचा पाठपुरावठा केला व गेल्या अधिवेशनात मुख्यमंत्री साहेबांनी ती घोषणा केली की महामंडळ घोषित होईल आणि काल त्याची फलप्राप्ती स्वरूप तो GR निघाला व हा ऐतिहासिक वीर शिरोमणी महाराणा प्रताप महामंडळ स्थापन झालं. तर मी सर्व समाज बांधवांचे व ज्या सर्व सरकार विरोधी सर्व संस्थांनी ज्यांनी या महामंडळासाठी प्रयत्न केले, जे शिलेदार आहेत, जे योद्धे आहेत, सर्वांना मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
काय सांगणार, समाजामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे या ठिकाणी. राजू मामा यांनीही पाठपुरावा केला होता, किशोरप्पांनी पाठपुरावा केला होता. आज या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. संपूर्ण समाज बांधवाच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. काय सांगाल?
हो, नक्कीच आनंदाचं वातावरण आहे आणि ते असेलच. राजूमामांनी नक्की आम्हाला खूप पाठपुरवठा केला, खूप मदत केली. किशोर आप्पांनी पण खूप प्रयत्न केले, वारंवार आम्ही यांना त्रास दिले, फोन केले, त्यांनी आमचे फोन उचलले, त्यांनी आम्हाला वेळोवेळी आमच्या मागण्या ऐकून घेतल्या व त्या सरकारपर्यंत पोहोचवल्या. त्यासोबतच आदरणीय आमदार श्वेताताई महाले ज्यांनी विधानसभेत हा प्रश्न उचलला, त्या ताईंचाही मी धन्यवाद करतो की त्यांनी पण आमच्या त्यांनी पण या समाजाच्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या.
कोणाकोणाचं सहकार्य लागलं या पाठपुराव्याला?
या उपोषणाला या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी सुद्धा भेट दिली होती, गुलाब भाऊंचे धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब त्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिला. रोहिणीताई खडसे असतील, आप्पासाहेब देवकर असतील, अण्णासाहेब असतील, रवींद्र भैयासाहेब असतील, अशोक लाडवंजारी असतील, त्याचप्रमाणे RPI पक्ष, मुस्लिम लीग या सर्व पक्ष व पार्टींनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिला होता. वेळोवेळी त्यांनी उपोषणस्थळी भेट दिल्या होत्या, आमच्या मागण्या त्यांनी उचलून धरल्या. या सर्वांचेही मनपूर्वक धन्यवाद.
ठीक.
जळगावचे जे उपोषण झाले, गिरीशभाऊ परदेशी आणि रोशनसिंग राजपूत, हे संभाजीनगरला जो सकल राजपूत समाजाचा महामेळावा झाला होता, त्याचा फलश्रुत म्हणून जळगावला उपोषण घेण्याचे ठरले. तसेच प्रवीणसिंग पाटील, विलाससिंग पाटील, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना, तसेच संग्रामसिंग दादा, चंद्रशेखर राजपूत, किरण भाऊ राजपूत, तसेच कैलाससिंग पवार या सर्वांनी या कार्यक्रमाला पाठबळ दिलं. तसेच आम्ही करणी सेने स्टाईलने आंदोलन करणार होतो की रास्ता रोको, जाळपोळ, परंतु आम्हाला प्रवीणसिंग पाटील यांनी सांगितलं की बा आपण शांततेच्या मार्गाने मंत्रालयापर्यंत आपण निवेदन पाठवू आणि हे सक्सेस करून घेऊ. आपल्या जातीचा ठसा आहे की बा जिथं राजपूत आहे, लाख राजपूत तिथं एक राजपूत जरी उभा असला तो तो लाखात म्हणजे ओळखू येतो. तसं कार्य आपल्याला करायचं नाही. आपल्याला निवेदनाद्वारे किंवा लेखीद्वारे आपल्याला सरकारपर्यंत हे सगळे पोहोचायचं आहे. एकनाथ साहेब शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी आपल्या कार्याची दखल घेऊन, सकल राजपूत समाजाची दखल घेऊन हे घोषित केलेलं आहे. तसाच यांनी GR काढून सर्व म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर हे समाजाला दान द्यावं अशी नम्र विनंती.
नाव सांगा आपलं.
माझं नाव विठ्ठलसिंग मोरे, श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना जिल्हाध्यक्ष.
ओके. वीर शिरोमणी क्रांतीसूर्य महाराणा प्रताप सिंग यांच्या आर्थिक महामंडळाला या मान्यता देण्यात आली आहे, काय सांगाल?
ही ॲक्च्युली खूपच चांगली बातमी आम्हाला मिळाली आहे आणि खूप खूप धन्यवाद ज्यांनी या गोष्टीसाठी उपोषण केलं, जसं की रोशन दादा आहेत आणि परदेसी दादा आहेत आणि राजपूत समाजाचे काही समस्या होत्या, त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी हे उपोषण केलं आणि आज त्याचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. कारण का आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी वारंवार ह्या गोष्टीचा पाठपुरावा घेतला आणि त्यांनी पर्सनली आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब शिंदेसाहेब यांच्याशी भेट घालून हा प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या शहराचे मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा घेतला आणि त्याचा रिझल्ट आज मिळालेला आहे. सो आम्ही ॲज राजपूत समाज आम्ही सगळे आज खूप खुश आहोत आणि thank you so much आणि सगळ्यांचेच अभिनंदन.
नाव सांगा.
मी डॉक्टर जुही भोळे.